पूरग्रस्तांना हवाई मार्गे बाहेर काढलं. पूरस्थितीत हेलिकॉप्टरची मदत. कडा परिसरात पुराचं भयावह संकट उभं राहिलं असून नागरिकांना वाचवण्यासाठी प्रशासनाला थेट एअरलिफ्टची वेळ आली आहे. घडामोडींच्या हाती आलेल्या व्हिडिओमध्ये हेलिकॉप्टरमधून नागरिकांना वर खेचून सुरक्षित स्थळी हलवतानाचे थरारक दृश्य दिसत आहे. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बीड, कडा आणि आष्टी तालुक्यात पूरस्थिती गंभीर बनली आहे. गावोगावी घरं पाण्याखाली गेली असून शेतजमिनी पूर्णपणे जलमय झाल्याचे चित्र आहे. अनेक गावांचा संपर्क तुटल्यामुळे मदत पोहोचवण्यात अडचणी निर्माण झाल्या आहेत. अडकलेल्या नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी अखेर प्रशासनाला हवाई मदतीचा आधार घ्यावा लागला आहे. आता सर्वांचे लक्ष या पूरस्थितीवर केंद्रित झाले असून पुढे आणखी किती मदत तातडीने पोहोचवली जाते याकडे सगळ्यांचे डोळे लागले आहेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.